ओबीसींमध्ये आरक्षण संपल्याची भावना, सगळीकडे एकतर्फी कार्यवाही सुरू आहे, छगन भुजबळांची नाराजी. ओबीसींमध्ये आरक्षण संपल्याची भावना आहे. मराठे आता ओबीसींचे वाटेकरी झालेले आहेत. ओबीसींमधील भावना चुकीची नाही. मराठा समाजाला कुणबीमध्ये टाकण्याची गरज काय? जर वेगळे आरक्षण देणार असाल तर त्याला आमचा पाठिंबा असेल, असे म वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केले. मनोज जरांगे यांच्या सगळे सोयरेसह प्रमुख तीनही मागण्या सरकारने मागणे मान्य केल्या. मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगेंच्या मागणीला शनिवारी तीव्र विरोध केला. आज त्यांनी नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधला. कालच्या प्रकारानंतर मागासवर्गीय, दलित आणि इतर लोकांचे सम मेसेज येत आहेत, पुढे काय करायचे विचारत आहेत. आमचं आरक्षण संपलं अशी घबराट आहे. शिक्षण आणि नोकरी समावेश होतोय. इतर ठिकाणीही वाटेकरी होणार आहेत. पंचायतीत एक दोन जण निवडून येत होते, ते पण आता जाणार, अशी भीती ते व्यक्त करत आहे. या भावनेत तथ्य आहे. सर्वच मराठा समाजाला बॅकडोर कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. शिंदे समिती नेमून क्युरेटिव्ह पिटिशनबाबत काम चालू ठेवायचे. सगळ्या कर्मचारी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना कामाला लावायचे. मराठा मागास आहे हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवायचं आहे. गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार सुप्रीम कोर्टाने बोट ठेवले होते. सुप्रीम कोर्टाने साखर कारखाने संस्था आहे हा शेर मारला आणि मराठा आरक्षण नाकारलं. ते कसं मागास आहे हे दाखवायचा हा दुसरा प्रयत्न आहे. सर्वेक्षण करून पुन्हा मराठा आरक्षण द्यायचा प्रयत्न आहे. मात्र सगळीकडे एकतर्फी कारवाई केली जात आहे. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल होण्यासाठी आमचा पाठिंबा आहे, पण मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायची गरज काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
दाखवण्यासाठी हा दुसरा प्रयत्न म्हणजे एकीकडून सगळे मराठा समाज ओबीसीमध्ये टाकायचे पण म्हणून, दुसरीकडून तीन न्यायमूर्ती आहेत ते क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे जे आहेत त्याचा अभ्यास करणार, तिसरीकडून हे जे सर्वेक्षण जे आहेत ते करून वेगळं परत मराठा समाजाला आरक्षण ते ते बारा पंधरा टक्के द्यायचं आहे त्याची तयारी करणार. म्हणजे सगळीकडे जे आहे एकतर्फीच कार्यवाही होताना आपल्याला दिसते आहे. जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे तर ज्याला आमचा सपोर्ट आहे किंवा क्युरेटिव्ह पिटिशन जे दाखल केलेलं आहे ते यशस्वी व्हावं म्हणून सुद्धा आमचा पाठिंबा आहे. मग हे जर आहे तर ह्या सगळ्या मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये टाकण्याचं कारण काय? आणि मग परत त्यांचे सगळे सगळे सोयरे अमुक तमुक ह्या सगळ्यांना नुसतं साधं शपथपत्र दिलं, ते पण शंभर रुपयाचं ॲफिडेविट त्या स्टॅम्प पेपरवर पणची गरज नाही, हे सगळं करण्याची गरज काय? किंवा मग हे जर केलं आहे तर मग ते करण्याची गरज काय?
तसं सगळ्याच बाजूने जे आहे हा संभ्रम आहे. म्हणजे मुख्यमंत्री बोलतात, आम्ही ऐकतो, परंतु मनाचं समाधान होत नाही आहे. तुम्ही असं केलं असतं की ठीक आहे, आपल्याला वेगळंच आरक्षण द्यायचंच आहे, काम सुरू केलं, आम्ही काही म्हणत नाही तिथे, किंवा क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही काही म्हणत नाही. सगळ्याचे सगळे जे कुणबी तुम्ही चोपन्न लाख नोंदी सापडल्या आणि त्याचे सगळे आता जे सगळे सोयरे, मग मग बाकीचं हा उपद्व्याप कर करता कशाला? परत शिंदे कमिटी जी आहे ही त्यांचा मुदत संपली, काम संपलं त्यांचं, चालू ठेवा, चालू ठेवा कशाला? सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहे त्यांचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये आहे आणि यांचा साडेचार लाख रुपये प्रत्येकी, जे असं मला कळलं आहे ते कशासाठी? बरं ते तेवढेच नाही, त्यांच्या खाली तो स्टाफ असणार, काम करत असणार, कशासाठी? झालं ना तुमचं काम. तुम्ही अगोदर सांगितलं की त्या निजामशाहीमध्ये आमच्या ज्या नोंदी अडकलेल्या ते शोधा, ते शोधा. मग म्हणाल मराठवाडामध्ये सगळ्यांना ते का, मग मग सगळ्या महाराष्ट्रामध्ये, मग सगळ्यांना ओबीसीमध्येच घ्या. हे सगळे जे हट्ट जे आहेत पुरवण्याचं काम सरकार करत आहे. ठीक आहे, लोकांची मागणी आहे, आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे, परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही, कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे चोपन्न लाख जर जे नोंदी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे मग ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का धक ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे. नावाला ओबीसी आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा आणखीन काय असेल, तो मिळणार नाही. बरं, ही सगळी मंडळी जी आहेत, परत उद्या मराठा आरक्षण वेगळं दिलं, मग इकडे पण, मग तिकडे पण, मग तिकडे पण, मग ते तुमचं ते सारथीमध्ये ते पण तिथेच, मग महाज्योतीमध्ये पण तेच. अरे आहे काय? काही कुठेतरी तुम्ही क्लॅरिटी देणार की नाही ओबीसी समाजाला? हां, हा समाजसुद्धा मतदान करतो हे विसरता येत नाही आपल्याला. आणि मग काही लोक म्हणतात की तुम्ही दोन समाजामध्ये तेढ वाढवता. मला सांगा काय करायला पाहिजे, कुठे आम्ही चुकतो?
Bureau report, S B N Marathi, Nashik.